अरे काय बंडू?
काय गोळ्या? हा, राम राम.
राम राम. कुठे चालला?
काय नाही, जरा महत्वाचं काम आहे जरा.
बर बर ठीक आहे.
हा, येऊ का रे?
हा हा.
हा, बावकी. ए ए ए <laughs> काय रडतो बाबा? हा काय झालं भांड्या?
तुषार, लय वाईट झालंय माझ्यासोबत.
हा काय झालं?
काल आहे ना, माझ्या मावशीने आहे ना माझ्या लग्नासाठी एक पोरगी बघितली होती.
अरे मग त्या आनंदाची गोष्ट आहे, रडतो काय आलं त्याच्यामध्ये?
अरे काल ती पाहुणे आहे ना मला पोरगी देतो म्हणले होते, पण मी सकाळी त्यांच्याकडे गेलो तर नाही म्हणते आता पोरगी देणार आम्ही.
हा ए भांड्या, कोणाच तोंड बघून गेलता तिकडे तू सकाळ सकाळ?
गोळ्याचं तोंड बघितलं होतं.
गोळ्याचं ना?
हम्म.
नाही मग बराबर आहे. अरे त्याचं तोंड बघितलं ना सकाळ सकाळ कोणतीच कामं होत नाही, सगळ्या कामांचा खोळंबा होऊन जातो. अरे त्याचं तोंड बघितलं की दिवस बेकार जातो पार. त्याचं तोंड काय बघितलं तो?
होय, असं होतं होय.
हा मग
आयला, तरी मला सकाळी त्यांनी हाट केलं होतं बरं जातानी, हाट केलं बी होतं.
मग त्याच्यामुळेच गोळ झालाय सगळा.
तिचं तोंड बघितले काम होत नाहीत ना
अजिबात नाही होत, त्याच्यामुळेच सगळा गोळ झालाय.
भाऊ. की काय करू बरं मी आता?
हा एक काम कर, आता एवढे एक दोन दिवस जाऊ दे, दोन दिवसांनी परत त्याच पाहुण्यांक जा.
मग होईल ना काम?
हा परत एकदा तू मागणं टाकून बघ.
आईला आता जातानी आहे ना अजिबात गोळीचं तोंड बीट बघणार नाही गडे मी.
हा तसंच कर आता.
मग रुपालच्या तोंडाचं ते.
हा हा मग हा त्यात काय रडायची एवढं तवा.
येऊ का भाऊकी? अ पिंटू शेठ, कुठं जाईल?
काय आलं? अरे शिरूरला चालू होतो, म्हणलं जरा गोळ्याला घेऊन जावं, महत्वाचं काम आहे.
गोळ्याला महत्वाचं काम आहे.
हा हा.
अहो गोळ्याला घेऊन जाऊ नका.
का?
अहो त्याचं तोंड बघितलं ना कामच होत नाही.
म्हणजे?
अरे अनुभवावरून सांगतोय मी.
पण झालं काय ते तर सांग ना.
मला आहे ना काल पाहुणे लग्नासाठी हो म्हणले होते.
हा.
मी आज सकाळ सकाळ गोळ्याचं तोंड बघितलं आणि पाहुणेकडे गेलो तर पाहुणे मला लग्नाला नाही म्हणले ना.
हा. काय बोलतो?
मग
आयला बरं झालं रे बाबा तुम्हाला अगोदर सांगितलं. एक तर माझं पंचायत समितीमध्ये महत्वाचं टेंडर होतं, त्या गोळ्याला जर घेऊन गेला असतो तर टेंडर हातचं गेलं असतं माझ्या. बरं झालं तू सांगितलं, मी आता गोळ्याला घेऊनच जात नाही.
घेऊन जाऊ नका त्याला.
हा.
पिंटू शेठ आहेत का काही?
काय? काय?
शे पाचशे.
झापड आला लगेच सकाळ सकाळ पाचशे.
अहो एवढी महत्वाची माहिती सांगितली.
खापायचे पाटल्या.
ऐ, करण्या, करण्या, थांब.
अरे भांड्या
तुझ्या आईची तब्येत कशी राहता? बरी का तुझी आई?
नाही ना का नाही बरे, गोळ्या चालू होतील अजून.
का काय झाले? गोळ्या आणायला कुणाला घेऊन जातो सोबत?
golu dada ला.
म्हणजे गोळ्या आणायला गोळ्याला सोबत घेऊन जातोस का?
हा.
अरे त्या चिपाड तोंड्याला कशाला घेऊन जातोस? त्या चिपाड तोंडीच आहे ना तोंड बघितलं ना कोणतंच काम होत नाही.
ए काय नको बोलू तोंडाला येईन ते.
अरे अनुभवावरून सांगतोय.
का काय अनुभव?
मला मला काल लग्नाला जे हो म्हणलेले पाहुणे आहेत, त्याचं तोंड बघितलं आज नाही म्हणलेत.
काय नको फेकू जा.
अरे गोळ्याला आहे ना, गोळ्याला गोळ्याला गावात असा बहिष्कारच घालायचा आहे, त्याचं तोंडच कुणी बघायचं नाही.
हा. ए बाड्या, डोकं पडला काय अशी पिक्चर करू नको काय.
मा- माझ्यावर विश्वास नाही तुझा? हं?
हे तुझ्या विश्वास नाही.
जाऊ दे, राहू दे, तुझी आई काय माझा आजार राहू दे, मला काय करायचंय, राहू दे, जाते गोळ्यालाच गोळ्या घेऊन.
आपण गावात काय आपण बसू नको ए.
गप, खरी गोष्ट आहे.
येडे डोक्यातच आहे बाड्या.
पिंटू शेठ, अ पिंटू शेठ, अहो तुम्ही काल म्हणले होते ना मला घेऊन जाणार म्हणून.
काय?
ए नाही नाही, मी तुला नाही घेऊन जाणार, मी माझा माझा एकटा जाणार आहे रे.
अ पिंटू शेठ, अहो इकडं तर माग पण बघा ना एकदा.
ए नाही नाही, मला तू एक नाही बघायचं बाबा, तू जाय बरं इथून.
अहो, अ पिंटू शेठ, पिंटू शेठ, अहो थांबा.
ए यार बाबा सांगितलं ना तुला, मला तुझं तोंड बघायचं नाही गोळ्या.
अ पिंटू शेठ, अहो, जा मग, मला तरी काय करायचंय, काम तुमचं होतं. मला बी म्हणलं तेवढंच एखादा वडापाव खायला भेटन म्हणून मी येणार होतो. जाऊ दे मरू दे, मग मी तरी कशाला येतोय, काय माझं अडलंय. अ?
ओ golu dada, काय झालं एवढं नाराज बसलाय?
काय रे? अरे करण्या नाराज नको होत, काय करू. अरे गावातल्या लोकांना काय झालंय काय नाही राव, माझ्याकडे बघतच नाहीत. असं तो तोंड लपून पळत येत नुसतं माझ्यापासून. मी मागून आवाज देतोय देतोय तरी बघत नाहीत, पुढे चालत येत.
हा. ओ golu dada, अहो ते बंड्या तुमच्या नावाचे आपा बसले गावात. ते म्हणते की गोळ्यात तोंड बघितलं काम होत नाही. मला सांगा, गोळ्या बंड्याची तुमची गाडी झालती का?
अच्छा. हा सकाळी झालती.
सकाळी झालती ना?
हा मी आपलं दात घाशीत चाललो होतो आणि त्या त्याला विचारलं मी सहजच की कुठं चालला, तर ते म्हणला चाललोय एक महत्वाचं काम आहे तिकडे चाललोय. म्हणलं जा मग.
त्याचं महत्वाचं काम काय होतं माहिती का तुम्हाला?
काय होतं?
अहो ते चालला होता पोरगी बघायला आणि ती पोरगी म्हणली मला नाही करायचं लग्न, आणि त्याने सगळा दोष तुमच्यावर टाकलाय की ते म्हणतो की गोळ्यात तोंड बघितलं कामच होत नाही.
अरे पण त्याच्यात माझी काय चुकी, आता माझं तोंड एवढं वाईट आहे होय.
अहो पण आता त्याने त्याला आता पोरगी बघायला आता त्याने तुमचं तोंड बघितलं सकाळ सकाळ. आईला.
आईला करण्या मग काय करावं रे?
हाय का तुम्ही इथं बसले, मी तिकडे घरी वाट बघते. मला म्हणले मी आलोच जाऊन, आपल्या रानात जायचे कामाला आणि इथं गप्पा मारता होय.
अ, वहिनी, अहो ते golu dada नाराज झाले आणि विचारा मग बोला राव.
नाराज झाले का हो? काय झालं तुम्हाला?
अगं बायको, त्या बंड्याने ना अख्ख्या गावात माझी अफवा पसरवली. तो गोळ्याचं तोंड बघितलं की काहीच काम होत नाही आणि त्याचं तोंड अजिबात बघू नका.
काय?
त्यामुळे गावातले लोक आहे ना माझ्याकडे अजिबात बघाना, असं तोंड लपून चाललेत माझ्यापासून.
होय, मला सांगा आता बंडाने अशी अफवा का पसरवली?
आता सकाळ सकाळ मी चाललो होतो आपलं दात घासीत, तो मला भेटला, त्याला सहज मी विचारलं की बंड्या कुठं चालला?
हा हम्म.
आता मला काय माहित तो पोरगी बघायला चाललाय म्हणून. आता तो गेला पोरगी बघायला, त्याला पाहुणे नाही म्हणले.
होय,
हा मग आता त्याच्यात माझा काय दोष आहे? त्याने सगळा दोष माझ्यावर टाकलाय.
अहो असं काही नसतं, एखाद्याचं तोंड बघितलं किंवा कुणी भेटलं आपल्याला बोललं म्हणून काम होत नसत, असं काही नसतं. तुम्ही नका मनावर घेऊ त्या गोष्टी.
अग, गावातले लोक माझ्याकडे बघायलाच ना, माझं तोंड बी बघायला नको म्हणते.
असं झालंय का?
हा.
बरं थांबा, मी तुम्हाला एक आयडिया देते, तसं करा तुम्ही. आलं लक्षात?
हा.
करा तेवढं.
चालतंय, डन.
हा हा या मग हा, मी जाते रानात.
तसंच करतो आता. येऊ का? हा.
पिंटू शेट, झालं का तुमचं काम?
हा. अरे झालं बाबा एकदाच माझं ते टेंडर भेटलं.
भेटलं ना टेंडर?
हा हा.
बघा, मी म्हणलो होतो ना तुम्हाला गोळ्याला सोबत घेऊन जाऊ नका. झालं का नाही तुमचं काम?
हा बरं झालं त्या गोळ्याला घेऊन गेलो नाही.
हा.
अगोदर मी त्याला दोन चार वेळा घेऊन गेलतो, तिथे झालंच नाही, भेटलंच नाही मला टेंडर.
हा.
पण आता त्याला घेऊन ना घ्या म्हणजे घेतलंच नाही, बरोबर टेंडर भेटलं मला.
बघा पिंटू शेट, मी सांगितलेलं काम आलं का नाही तुमच्या?
हा.
मग पिंटू शेट आहे का नाही मग काही?
काय पाचशे सहाशे पार्टी काय पार्टी करू, आपल्या का मरणाचा निधी आलाय.
नाही पार्टी
दरकर बिर्याणीला जाऊ आपण आता.
नुसतं म्हणतात नीट. ए, आईला हे वडापाव तोंडात कशाला आलंय रे हे?
मला त्याचं तोंडच बघायचं नाही.
मला नाही बघायचं.
नाही, माझं तोंड बघू नका, माझं तोंड बघितल्यावर तुमचे काम होत नाहीत. पण आपल्या गावामध्ये अशी एक व्यक्ती ज्याचं तोंड बघितल्यावर सगळ्यांचे काम होते, आदल्या नातल्याचे रकाडल्यांचे सगळ्यांचे जे बी काय काम असते ते सगळे होत्यात.
हं?
हं.
सगळे काम होते.
आज जर एखाद्याचं लग्न होत नसल, आलेल्या स्थळाने अं, मागणी कॅन्सल केली असेल, ते पण होऊन जाते. एका मिनिटात लग्न होणार लगेच झटकीपट.
पण नेमकं असं हाय कोण
मग तेच ना, असं भाग्यवान तोंडाचं कोण आहे रे?
करण्या.
काय माहिती?
करण्या,
करण्या
करण्या भाग्यवान तोंडाचं होय.
असेल काय सांगते ते.
हा. ए पिंटू शेट, मला काम आहे जरा, मी जाऊन येतो बाबा.
नाही मला बी लय महत्वाचं काम आहे, मी फटका जाऊन आलो.
आयला मग यांच्यात मिश्री काम टाकडा होतोय. ए मला पण लय काम आहेत, मी पण चाललो.
अय सरपंच, सरपंच मला आज कळलं की तुम्ही एवढे यशस्वी कसे काय झालेत.
कर भांडा. हा, अरे काम करून, कष्ट करून, कामाचं नियोजन करून.
नाही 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 नाही, तुमच्याकडे करण्या आहे, करण्या. तुम्ही रोज सकाळ सकाळ उठल्यावर करणीचं तोंड बघतात आणि तुम्ही बाहेर गेलात की तुमचे काम होते.
असं कोण म्हणलं तुला?
अहो कोंबडा किती बी झाकून ठेवलं तरी उगवायचं थोडंच राहते, कळतच लोकाला.
अरे बांड्या, त्या करण्याचं तोंड बघावंच लागतंय. अरे ते उठातच पारा आठ आणि नऊ वाजता. अरे सकाळच्या पारी काम असतात, त्याला असं व- हाणून मारून उठावं लागतं. अरे उठ, अरे उठ, ते नुसतं असं आळुखे पळू देते, थांबा उठतो, थांबा उठतो. काय असं आहे, त्याच्यामुळे बघावंच लागतंय तोंड त्याचं.
तुम्ही एवढे चांगल्या तोंडाच्या माणसाला हाणून मारून उठवतात, एवढा तुम्हाला त्यांच्या झोपण्याचा हे म्हणजे त्रास आहे का? एक काम करा सरपंच, करण्याला आहे ना माझ्याकडे झोपायला पाठवून द्या. मग मी उठलो ना की रोज करण्याचं सकाळ सकाळ तोंड बघल आणि मग मी बी यशस्वी होईल.
बंडू, तू इकडं तुला झोपायला जागा आहे का रे?
नाही नाही, पण पाठवा ना करण्याला.
करण्याला घेऊन चाललाय.
अरे पण नेमकं तुला म्हणायचे काय?
अहो करण्याचं तोंड बघितलं ना तर काम होते माणसाचे, काम धडाधड, जसे तुमचे काम होते तसे.
हा. बरं होत असेल ना, आता मला गडबड आहे, तुला मी नंतर सांगतो. हा.
थांबा, माझं काम होऊ द्या. करण्याला माझ्याकडे कामालाच ठेवतो आणि यशस्वी होतो मी बी. ए करण्या, रुमाल का बांधला तोंडाला?
काय? ए अरे मला धुळीची अलर्जी आहे.
अरे इकडे उकंड्यावर झोपतो आणि म्हणतो धुळीची अलर्जी. काढ ती रुमाल तोंडाचा.
ए गप्प आहे, मी नाही काढणार, जा पळे.
ए करण्या, काढ ना तोंडाचा रुमाल.
अरे तुला सांगितलं नाही काढणार म्हणून मी.
अरे काढ, मला तुझं तोंड बघायचंय.
अरे पण मी नाही काढणार, मला कळतं का तुला?
अरे माझं महत्वाचं काम आहे, काढ बरं ते रुमाल तुझा.
पळे त्या म्हाताऱ्याच्या कामासाठी मी काय रुमाल काढू?
अरे पण तोंड बघायचं ना मला तुझं.
हा, मी काय काढू पण?
अरे तुझं तोंड बघितल्यावर काम होतंय असं कळलंय मला. काढ काढ, मला तोंड बघायचंय.
ए बांड्या, मी असं तसं नाही काढणार, त्यासाठी पैसे द्यावं लागेल.
मग म्हणजे तोंड बघायचे पैसे घेतो का तो?
हा.
किती रुपये लागतील? पाच हजार? पाचशे?
अरे नाही रे, पन्नास रुपये.
मग प- प- पन्नास? अरे तिच्या आईला राव, लाख रुपयाचं काम होणार असले पन्नास रुपये काहीच नाही. हे बघ, दर पन्नास रुपये. हा, काढ ती रुमाल बघू, काढ.
जमना जरा, जमकी जरा.
यायला, माणूस घाबरण की तुझं तोंड बघून.
ए तुला तोंड दाखवलं तू घाबरून म्हणजे वास का वाटत?
हा बर, जाऊ दे, माझं महत्वाचं काम आहे म्हणून ब- बघू दे एकदा अजून, थांब. ए, ए, तोंड, ए, जाऊ दे, येऊ का करण?
हा.
काम होईल ना माझं?
बोल दादा, यंदा आंबा नाही येत वाटते आंब्याला.
काय रे?
पुढच्या वर्षी येतील पण.
ते हा येते ना पुढच्या वर्षी.
पपईला पण बघा ना चांगल्या पपया आल्या तर लागलं, लहान झाड पण.
हा बारीक आहे जरा.
ए करण्या, पन्नास रुपये काढ माझे. सकाळी दिलेले पन्नास रुपये काढ करण्या.
ए ए बांडिया.
ए अरे बंड्या काय चाललंय तुझं?
ए
तेवढेच पैसे होते.
इथं थांबा भाऊजी.
ए करण्या, हा अरे मागच्या वेळेस तरी त्या पाहुण्यांनी घरात घेतला होता, चहा दिला होता आणि प्रेमाने नाही म्हणले होते. अरे यावेळेस दारात गेल्यावर चपली हाणून मला माघारी पाठवून दिलंय त्यांनी. तुझं तोंड बघितलं मी सकाळ सकाळ. पन्नास रुपये दे, पन्नास दे.
बंड्या अरे थांब. बघितलं ना, जसं तुला वाटत होतं की एखाद्याचं तोंड बघितल्यावर आपलं काम होतंय, तसंच एखाद्याचं तोंड बघितलं आणि आपलं काम झालं नाही ते पण चुकीचं असतं. आलं का तुझ्या लक्षात आता? अशी कुणाची तोंड बघितली की काम होतंय नाही होतंय असं काही नसतं. माझ्या नवऱ्याचं तोंड बघितलं आणि गेला तिकडे कामाला, ते पाहुणे नाही म्हणले, त्याच्यात त्यांची काय चुकी रे? सगळ्या गावात तू अफवा पसरवली की त्या गोळ्याचं तोंड बघितल्यावर आपली कामं होत नाही, अं, त्याचं तोंड बघू नका कोणी. कोणीच माझ्या नवऱ्याकडे बघायला गेलं, कोणी त्यांच्याशी बोलायला गेलं, तुझ्यामुळे झालं हे सगळं. का केलं तसं?
हम्म, मला भावकी म्हणली होती.
भावकी म्हणली होती म्हणजे हे तुषारने सांगितलं होतं तुला?
हा हा.
अरे येडा का खुळा बंड्या तू, तर तुषारच तुझ्या वाईटावर टपलेला दिसतोय मला तर. तोच तुझं काम होऊ देत नाही कुठलं. आलं का लक्षात तुझ्या? माझ्या नवऱ्यावर आरोप करायला लागलास. आता एक काम करायचं, गावात जायचं आणि जे भेटेल त्याला सांगायचं की मी जे सांगितलं होतं की गोळ्याचं तोंड बघितल्यावर काम होत नाही, तसं काही नाहीये, ते सगळं खोटं आहे म्हणून. काय
बर.
पन्नास दिन माझे तेवढे सकाळचे.
पळे वडापाव खाल्ला आम्ही त्याचा.
काय पन्नास बिन्नास भेटत नसतात, वडापाव खाल्लाय त्यांनी. जा आणि सांग लोकांना सगळ्या.
हो.
आली ना आयडिया कामात?
हा.